31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा झाला नाही तर महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात कोंडून घेऊ, असा सज्जड इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला. राहुरी तालुक्यातील आरडगाव येथे पूर्ण झालेला सौर कृषी वाहिनी प्रकल्प ताबडतोब चालू करावा या मागणीसाठी माजी ऊर्जा राज्यमंत्री तनपुरे यांच्या नेतृत्वात आज दिनांक 17 मार्च रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी तनपुरे बोलत होते. प्राजक्त तनपुरे हे ऊर्जामंत्री असताना राहुरी तालुक्यातील आरडगाव येथे 4 मेगावॅटचा सौर कृषी वाहिनी प्रकल्प उभारण्यात आला. सदर प्रकल्प पूर्ण होऊन सुमारे 6 महिने झाले, मात्र अद्याप सदर प्रकल्प चालू केला नाही. सदर ऊर्जा प्रकल्प ताबडतोब चालू करावा या मागणीसाठी आज दिनांक 17 मार्च 2025 रोजी आरडगाव येथील राहुरी नेवासा रस्त्यावर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. विशेष म्हणजे या आंदोलनाची वेळ सकाळी 8:30 वाजताची होती, पण शालेय विद्यार्थी यांचा वार्षिक पेपर असल्यामुळे प्राजक्त तनपुरे यांनी विद्यार्थ्यांची अडवणूक होऊ नये व विद्यार्थी वेळेत पेपरला हजर व्हावेत म्हणून आंदोलनाच्या वेळेत बदल केला. विद्यार्थ्यांना घेऊन जात असताना पालकांच्या गाड्या जाण्याचा रस्ता मोकळा ठेवला होता. यावेळी तनपुरे म्हणाले की महाविकास आघाडी सरकारच्या काळात अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी चढ्या भावाने कोळसा खरेदी करण्यात आला. मात्र सध्याच्या भाजप सरकारला शेतकऱ्यांच्या जीवाची पर्वा नसल्याचं दिसतं. दिवसा वीज पुरवठा होत नसल्याने शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन रात्रीच्या वेळी शेतातील कामं करावी लागतात. या दरम्यान शेतकऱ्यांवर बिबट्याने हल्ला केल्याच्या अनेक घटना घडल्यात. त्यामध्ये काही शेतकऱ्यांचा बळी देखील गेला. केवळ श्रेयवादामुळे आरडगाव येथील सौर कृषी वाहिनी प्रकल्प थांबवण्यात आला असा आरोप करून 31 मार्चपर्यंत सदर प्रकल्प चालू झाला नाही तर महावितरणाच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात कोंडून तीव्र आंदोलन करू असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला. यावेळी सुनील मोरे म्हणाले की सदर सौर कृषी वाहिनी प्रकल्पाचे काम 100% पूर्ण झालं. तसेच महाविकास आघाडी सरकारच्या काळात अनेक विकास कामं व प्रकल्प उभारण्यात आले. मध्यंतरी आचारसंहितेच्या नावाखाली विकास कामं थांबवण्यात आली. आता श्रेय घेण्यासाठी विरोधकांचा खटाटोप चालू असल्याचा आरोप सुनील मोरे यांनी केला. यावेळी बाळासाहेब पेरणे, सदाशिव तारडे, बाळासाहेब आघाव, सुनील मोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून सदर प्रकल्प ताबडतोब चालू करण्याची मागणी केली. तर 31 मार्चपर्यंत सदर प्रकल्प चालू करू असं महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. दीपक साळवेसह NEWS 14 राहुरी.
आघाडीचं सरकार असताना आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या प्रोजेक्टमधून इथून 4 मेगावॉटचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प मंजूर केला होता. त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारमधले उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजितदादा पवार इथं राहुरीला आले होते. त्यांच्या हस्तेच ऑनलाईन उद्घाटन झालं होतं. आणि सरकार महाविकास आघाडीत असतो पण कामही वेगात चालू होतं. सरकार गेल्यानंतर कामही थंडावलं. आता कुठं मागच्या 5-6 महिन्यामध्ये कामांनी गती घेतली आणि काम पूर्ण झालं. आज अशी परिस्थिती आहे की या 4 मेगावॉटचा प्रकल्प पूर्णपणे उभारून झालेला आहे, त्याचा ट्रायल पण झालेला आहे, पण तरी देखील या भागातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत नाहीये. आणि सातत्यानं अधिकाऱ्यांना सांगून सांगून ते 2 दिवसात होईल, 4 दिवसात होईल, शेवटी आज इथं बिबटे इतक्या मोठ्या प्रमाणावरती झालेले आहेत. प्रत्येक गावोगावी बिबट्यांची संख्या खूप वाढलेली आहे. आताच काही दिवसापूर्वी वडनेर इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू देखील झालेला आहे. मग हे सरकार नेमकं आमची जीव जायची वाट बघतंय का? नेमकं शेतकऱ्यांना बिबट्यांनी बळी, आणखीन किती बळी हे सरकार बघणार आहे? आणि म्हणून प्रकल्प पूर्ण होऊन देखील जर दिवसा वीज त्या ठिकाणी मिळत नाही, मग हे सरकारचं सपशेल अपयश आहे. त्यांनी आता आम्हाला सांगितलं की 31 मार्चच्या अगोदर हे आम्ही पूर्ण करून शेतकऱ्यांना दिवसा वीज देऊ, असं लेखी आश्वासन महावितरणच्या अधिकाऱ्यांकडनं घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोड शेडिंग देखील चालू आहे. मला आठवतं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये कोळशाचा शॉर्टेज जेव्हा होतं, काही कोळसा पावसामुळे भिजला होता, अशा चढ्या भावानं वेगळ्या राज्यातून चढ्या भावानं वीज घेऊन या राज्याला कधी लोड शेडिंग आपण होऊ दिलं नव्हतं. पण आज मात्र इथं अधिकाऱ्यांनीच कबूल केले की एक एक तास शेतीचं लोड शेडिंग चालू आहे. म्हणजे 8च तास जी दिवसा वीज मिळते तिच्यात देखील लोड शेडिंग चालू आहे. हे या सरकारचं मोठं अपयश आहे. तर हे कुठेतरी पैसे वाचवण्याचं काम चालू आहे. एकीकडे सांगायचं की आम्ही शेतकऱ्यांना फुकट वीज देतो, त्याकरता पैसे देतो, पण इथं मात्र एक एक दोन दोन तास त्याच्यामध्ये बंद करायची आणि ते पैसे दुसऱ्या मार्गाने वाचवायचं देखील काम हे सरकारचं चालू आहे. म्हणून तातडीने हा प्रकल्प 31 मार्चच्या आतमध्ये हा चालू करून आरडगाव आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज सरकारनं द्यावी ही आमची मागणी आहे.